इथं जे ना करोड रुपयाचं जे ना आमचं शेअरच्या माध्यमातून मार्केट कमिटीला जात आहे आणि त्या मानाने जे ना आमची काही जे ना सुविधा नाही आहे इथं, कोणी लक्ष द्यायला तयार नाही.
बाजार समितीला शिस्त नाही आहे, इथं कारभार करायला कोणच नाही आहे. काय प्रशासन आहे म्हणता मात्र असून अडचण नसून खोळंब आहे.
पाणी प्यावं म्हणालो इथं. कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, पिण्याचे पाणी आरो प्लांट. कुठं आरो आहे, कुठं पाणी आहे, धूळ खात पडलंय सगळं.
आणि कुणी कुणाचं वाली नाही इथं. हा, कुणी बघत नाही, काही व्यवस्था नाही, पार्किंगची व्यवस्था नाही, पाण्याची सोय नाही.
हे बघा, हे गाडी येऊन थांबली. गाडी आल्यामुळं तिकडचे लोक इकडे येत नाही, तिकडचे लोक तिकडे जात नाहीयेत. ट्रॅफिक तर जाम होतच.
अगोदर मालं भरपूर होती, मालं येत होती, व्यापार कम होता. आता आवक कमी आहे, व्यापार जास्त आहे. माल कमी आल्यामुळं भाव जास्त आहे.
Smart Solapurkar नमस्कार. तुम्ही विचार करत असाल मी सध्या कुठे उभे आहे. मी आहे शंभर एकरमध्ये पसरलेल्या सोलापूर मार्केट यार्डमध्ये. सध्या या मार्केट यार्डमध्ये निवडणुकीचं वातावरण आहे, ते म्हणजे बाजार समितीची निवडणूक. मागील आठ वर्ष झालं या ठिकाणी निवडणूक झालेली नाही आहे. कोर्टाचे वेगवेगळे विषय सुरू आहेत, पण काहीच दिवसामध्ये या ठिकाणी मतदान होणार आहे. दोन पॅनल सध्या निवडणुकीसाठी आहेत. एक म्हणजे अक्कलकोटचे स्थानिक आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचं पॅनल आणि दुसरा आहे सोलापूर दक्षिणचे आमदार भाजपचे सुभाष देशमुख यांचं पॅनल. पण मार्केट यार्डाची काय मागणी आहे, लोकांचे काय रिक्वायरमेंट आहे, काय काय बदल व्हायला पाहिजे, आपण लोकांकडनं जाणून घेऊया. चला लोकांना आपण भेटूया. जस्ट आम्ही फिरत होतो, दादांचं काय मागणी आहे आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. काय म्हणतात दादा तुम्ही?
बाजार समितीला शिस्त नाही आहे, इथं कारभार करायला कोणच नाही आहे. काय प्रशासन आहे म्हणता मात्र असून अडचण नसून खोळंब आहे. काय हा हा असून अडचण नसून खोळंब आहे. काय इथं ताबा कुणाचाच नाही आहे, कोण पण येत्या, कुठं पण माल विकताय जात आहे. काय शेतकऱ्याला शिकसोयी नीट नाही आहेत. हा हा
मग तुमचं म्हणणं आहे की शिस्त नाही आहे. शिस्त म्हणजे काय पाहिजे एकदम?
शिस्त म्हणजे माल चांगल्या जागी विकलं पाहिजे, लोकांना गाड्या जायला सोय व्यवस्था पाहिजे. काय रोजचा बाजारभाव नीट क्लिअरिटी पाहिजे. काय अजून त्यांना म्हणजे भाजीपाल्याचे रेट हे पाडले जातात, कांद्याचे बिंद्याचे, हे शेतकऱ्याला आवाक्यात पाहिजेत.
यातून नुकसान कोणाचं व्हायलंय आणि फायदा कोणाचा व्हायलाय?
हां, शेतकऱ्याचं व्हायलाच व्यापारी लोकांच होत आहे.
असं न होता ग्रा शेतकऱ्यांनाही फायदा व्हायला पाहिजे.
हां, शेतकऱ्यांना फायदा व्हायला पाहिजे.
आता निवडणूक आहे, तुम्हाला कोणकोणतं पॅनल माहिती आहे मार्केटमध्ये आता सध्या?
हां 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 कुठलंही पॅनल येऊ दे खरं, त्यांनी बाजार समितीकडे लक्ष दिलं पाहिजे.
आपण सहज बाजार समितीत मार्केट यार्डमध्ये फेरफटका मारूया, लोकांचे काय मागण्या आहेत, काय आहे. आता हे काकू इथं काहीतरी विकण्यासाठी बसलेले आहे, काय चिडचिड करत आहे, आपण त्यांना विचारूया. काय मा- काय आणलात विकण्यासाठी?
भाजी.
कसली?
किती वर्षापासून तुम्ही या क्षेत्रात आहे?
मी मी लहानपणा रो एक रुपयापासून विकते, पन्नास साठ सत्तर वर्ष झाले मी हेच भाजी विकते.
लहानपणापासून याच व्यवसायात आहे तुम्ही.
इथं नाही, पण हे मार्केट ते मार्केट तिकडं सत्तर,
आता या मार्केटमध्ये तुम्ही किती वर्ष झाले याला?
आता हे आठ नऊ वर्ष झाले.
नऊ वर्षापूर्वी कसं होतं, आता काय काय बदल झाले?
सगळं बदललंच असंच आहे. इकडून तिकडं, तिकडून इकडं, असं चालतंय.
तरी आता तुम्ही विक्रेते म्हणून इथं येता
आम्ही काय आता जा- आ- येतो पाटे पटकन उठून जातो आम्ही, दिवसभर बसत नाही.
दिवसभर नाही, तर तू काय काय बदल व्हायला पाहिजे, काय काय मागणी आहे तुमची?
आम्हाला काय नाही बघा, आम्ही येतो जातो एवढंच आम्हाला काय.
म्हणजे यांचं हेच एकच म्हणणं आहे, पहाटे येतो, हा दिवसभर जे असतं त्यांना आपण विचारूया. यांचं काय एक दोन तासाचं काम आहे, यांना काय मागणी माहिती नाही आणि काय यांना बदल पाहिजे ते अंदाज लागत नाही यांचा. आपण इतर लोकांना भेटूया. हो, काका काय म्हणतो बघू. काका बोलता का जरा? नमस्कार.
नमस्कार.
काय लिंबू कसा भाव आहे
लिंबू दीडशे, एकशे चाळीस, एकशे वीस.
आता उन्हाळ्यामध्ये? लिंबूचा भाव जास्त असते का?
हां, जास्त असतं, आवक कमी असते आणि भाव जास्त असते.
तुम्ही किती वर्षापासून या क्षेत्रात आहे?
एक मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी.
म्हणजे जवळपास पस्तीस छत्तीस वर्ष झालं तुम्ही या क्षेत्रात.
हो,
काय काय मा- म्हणजे मार्केट यार्डमध्ये तुम्ही कधीपासून येत आहे?
अठ्ठ्याऐंशी सालापासून येतो मी.
तुम्ही म्हणजे मागचे तीस वर्ष झाले यार्डात येत आहे, काय काय बदल तुमच्या समोर झाले? आधी कसं होतं मार्केट?
अगोदर मालं भरपूर होती, माला येत होती, व्यापार कम होता. आता आवक कमी आहे, व्यापार जास्त आहे. माल कमी आल्यामुळं भाव जास्त आहे.
व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांना फायदा होतोय का?
शेतकऱ्यांना बी होत आहे, व्यापाऱ्यांना पण होत आहे.
व्यापाऱ्यांना पण होतोय. आता वि-
उन्हाळ्यामध्ये माल उन्हाळ्यामध्ये माल कमी आला तर शेतकऱ्याला फायदा होत आहे. माल कमी आला तर अं, शेतकऱ्याचा घाटाच आहे की तरी बी. हां, माल आता शेतात माल पिकल्याशिवाय मार्केट यार्डामध्ये येणार आहे का?
आता सध्या पंचवार्षिक निवडणुकीचं वातावरण मार्केट यार्डला सुरू आहे. मग जे लोक आता येणार आहेत मतं मागण्यासाठी किंवा निवडून येणार आहेत, त्यांच्याकडनं काय काय मागण्या आहे व्यापाऱ्यांच्या?
नाही, राजकारणमध्ये आम्ही पडत ना.
तरी तो सामान्य व्यापारी म्हणून तुमची काय मागण्या आहे, काय बदल व्हायला पाहिजे?
बद्दल काय, आता दिनमान वरूनच महागाई आहे, तर आता काय स- शेतकरी सुखात राहायला पाहिजे, माल मालाला भाव लागायला पाहिजे शेतकऱ्यासनला. व्यापारी बी खुश होत आहे आणि सगळ्या ह्याच्यामध्ये श- सगळ्या क्षेत्रात आनंदी होत आहे. शेतकऱ्यासनला मेन भाव लागायला पाहिजे.
जर भाव लागला तर त्यांच्याकडे पैसा जाईल, ते खुश राहतील, जेणेकरून सगळ्यांपर्यंत पैसा जाईल.
होय की, खरं आहे की, अगदी बरोबर.
यांचा एकच मुख्य मागणी आहे, ते म्हणजे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांपर्यंत आणि व्यापाऱ्यांपर्यंत चांगला पैसा जाईल. आपण बाकी लोकांना पण भेटूया. चला, मागील अनेक वर्षापासून सोलापूरचं हे मार्केट यार्ड गजबजलेलं असतं. आम्ही आलोय पहाटे, तर ही प्रचंड गर्दी मार्केट यार्डात आहे. सोलापूरकरांच्या घरापर्यंत ज्या काही फळं भाज्या जातात त्या मुख्यत्वे इथूनच बाहेर निघतात. आणि तुम्ही पाहताय किती गर्दी आहे, किती रोजगारावर लोक आलेले आहेत, शेतकरी आहेत, व्यापारी आहेत. म्हणजे या मार्केट यार्डावर अनेक लोकांचं उदरनिर्वाह पोट चाललेलं आहे. ही निवडणूक जी येणार आहे ती खूपच महत्त्वाची आहे. जे लोकांची मागणी आहे, स्थानिक लोकांची मागणी असेल, व्यापाऱ्यांची मागणी असेल, ती जर पूर्ण झाली तर सोलापूर बाजार समितीला, मार्केट यार्डाला चांगले दिवस येतील असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. आपण आणखीन काही लोकांना भेटूया, त्यांचं अजून काय मागण्या जाणून घेऊया. दादा, हे काय आहे?
गाजर आहे, हे मिरची आहे.
आणि ते एकीकडे तिक गोड एकीकडे तिखट मध्ये बसलो. किती वर्षापासून आहे मार्केट फील्ड मध्ये?
आता बघा, मी कम से कम अ, नौ साल से मैं आता हूँ उधर मार्केट में.
नौ साल से आप यार क्या क्या बदल यहाँ पे दिख रहे मार्केट में?
ये बदल हो रहा है, रोड का भी काम अ, चालू है, पर जल्दी काम नहीं हो रहा रोड का.
अजून काय काय मार्केटमध्ये पाहिजे व्यापाऱ्यांना म्हणा, दलाल लोकांना सुविधा मिळायला पाहिजे, काय काय पाहिजे अजून?
शेतकऱ्याला जेवायला पाहिजे चांगलं, जेवायची सोय नाही इथं काय पण शेतकऱ्याला. तसं सगळं चांगलं पाहिजे सगळं.
तुम्ही हे सगळं विक्री जर झालं नाही तर सगळं माल कुठे ठेवता?
ते काय बघा, रोड चालू आहे म्हणलं तर दुकान तिथं आहे, तिथं ठेवावं लागलं होते. आता इथं रोड चालू आहे तर कुठं पण ठेवावं लागलं नाही.
गोदाम नाही आहे यासाठी?
काय पण काय पण नाही.
म्हणजे जे आता गोदाम गोदामाची मागणी आहे तुमची?
हो, मागणी आहे.
म्हणजे हे जर विक्री झालं नाही तर गोदाम आवश्यक पाहिजे तुम्हाला ठेवण्यासाठी.
पाहिजे. हो हो हो.
गोदाम जर मिळाला तर काय फायदा होईल?
चांगला असेल, उद्या आपण क- काढायला येत आहे विकायला काढून.
गोदामाचे मुख्यत्वे मागणी आहे. आणि यांचं म्हणणं आहे की रस्ता तर व्हायला पण काम फास्ट पाहिजे.
काम फास्ट पाहिजे.
रस्ता अडून काय काय म्हणजे काय काय नुकसान व्हायला तुमचं?
काय मालाच नुकसान व्हायला लागलंय, माला चोरीला चाललाय.
फिरायला जागा नाही आहे.
फिरायला जागा नाही, गाडी ट्रॉफिकच्या वांदे आहे, बारा महिने ट्रॉफिकचे वांदे आहे.
हे बघा, शेजारी रस्ता सुरू आहे, याच्यामुळे मोठ्या गाड्या लहान गाड्या या ठिकाणी जात नाहीयेत, त्यामुळं इथं वाहतुकीची प्रचंड अडचण होत आहे. व्यापारी रस्त्यावरच विक्रीसाठी बसलेत, शेतकरी रस्त्यासाठी विक्रीला बसलेत. दादा तर म्हणतच अवघड झाले खूप. हे बघा, हे गाडी येऊन थांबली, गाडी आल्यामुळं तिकडचे लोक इकडे येत नाही, तिकडचे लोक तिकडे जात नाहीयेत. ट्रॅफिक तर जाम होतच, शेतकऱ्यांना असेल व्यापाऱ्यांना असेल त्रास तर होत आहे. फास्ट काम व्हायला पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. अजून बघूया काय काय आहे. हे बघा, गाड्या किती अडल्यात, समोर जाऊ शकत नाही आहे मी, मागे पण फिरू शकत नाही आहे.
तिखट बाजार, मिरचींचा बाजार आहे सगळा, मिरची टमाटे. बघा हे गाडी थांबली इथं आडवं, अजून एक गाडी आली, ज्या मागे एक्झॅक्ट गाडी आहे. कुठून जाणार काका? माणसं फिरायला जागा नाही, गाड्या आल्यात मोठे मोठे, तरी वाट काढत कसं काय होईना हे लोक व्यापार करत आहेत, लोकांपर्यंत शेतातला माल पोहोचवत आहेत. ही एक रिक्षा इथं अडकली आहे बघा, मोठी रिक्षा. हे टू व्हीलरवाले काका इथं आले. म्हणजे एक मोठी गाडी जर रस्त्यात अडकली तर सगळे गाड्या थांबतात, त्याच्यामुळे समोरचे मागचे सगळे लोक अडकून राहतात. फिरूया अजून काय काय कोणाची मागणी आपण जाणून घेऊया. आता फिरता फिरता आम्हाला काही भैया म्हणले किंग को भेटो, किंग किंगला भेटा म्हणून. आता हे किंग किंग म्हणून तुमची ओळख आहे, काय म्हणाल? किती वर्षापासून या फील्डमध्ये तुम्ही?
आमचं आता हे वीस जेव्हा यार्ड स्थापना झालं आहे तेव्हापासून आम्ही जे ना मार्केट यार्डातच आहोत.
मार्केट यार्डातच आहे तुम्ही, म्हणजे सकाळी या या वेळेला तुम्ही इथं असतात,
होय होय, पहाटे असतो, दहा वाजेपर्यंत अकरा वाजेपर्यंत असतो इथं.
म्हणजे वर्षभरात जे सीझनल फूड आहेत, जे भाज्या आहेत ते तुम्ही विक्री करता.
होय, सगळं भाजीपाल्याचं जे ना व्यापारी आहे.
म्हणजे इतक्या वर्ष झालं तुम्ही मार्केट पाहताय, आधी कसं होतं आता कसं आहे मार्केट?
मार्केटमध्ये काय पूर्वी सुविधा होती, आता जे आहे ना जे प्रशासक आल्यामुळं काही दुर्लक्ष झालं आहे. आता सध्या परिस्थिती बघितली तर जर ते रोडचं जे काम चालू आहे फार संथ गतीनं चालू आहे काम आणि फार अडचणीचं लोकांना जे आहे ना व्यापाऱ्यांना, किरकोळ व्यापारी असू दे, दलाल असू दे, अडते असू दे, आणि आम्हाला सगळ्याला जे आहे ना त्रास व्हायला लागलाय. आणि इथं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रॅफिक जे असतंय लय जाम असतं आणि वॉचमॅनचं काही लक्ष नाही, सगळं दुर्लक्ष आहे आणि कुणी कुणाचं वाली नाही इथं. हा, कुणी बघत नाही, काही व्यवस्था नाही, पार्किंगची व्यवस्था नाही, पाण्याची सोय नाही. हा, ड्रेनेजचं लाईनचं जे आहे ना सगळं पाणी जे पावसाळ्यामध्ये सगळं पाणी तुंबून भरून असतं इथं. आता नवीन रोड झालेला आहे, ते पण संत गतीनं काम चालू आहे. महाशिवरात्रीच्या दिवसापासून ते सुरू झालं आहे आणि सगळं आडत व्यापारी रोडवरती आले. यांच्याकडे जे आहे ना काय बघायला कुणी लक्ष द्यायला तयार नाही. आमदार होते देशमुख चेअरमन किंवा काही सुविधा झालेल्या होत्या आणि किरकोळ व्यापाऱ्याची तर फार त्रास आहे. त्यांना जे आहे ना कांद्याचं ज्यावेळी जे सीझन असतंय त्यावेळी त्यांना बसायला जागा नसती. ज्यांचा जे ना हातावरचं पोट आहे असले गोरगरीब लोक आहेत किरकोळ व्यापारी, त्यांना बसण्याची व्यवस्था नाही आहे. काय पण जे आहे ना दुर्लक्ष केलं जात आहे. तरी जे आता नवीन संचालक मंडळ येणार आहे त्यांना आमची विनंती आहे की किरकोळ व्यापारी जे आहेत त्यांची व्यवस्था करावी, आणि ते दलाल लोक आहेत त्यांची जी अडचणी आहे समस्या आहे ते सोडून देण्यात यावी, ही आमची मागणी आहे.
गोडाऊनचं पण एक समस्या खूप वर्षापासून प्रलंबित आहे, म्हणजे जे गोडाऊन इथं पाहिजे ते आहे का?
नाही, किरकोळ व्यापाऱ्याला हे आमच्या भाजीपाल्याला गोडाऊनचं काय हे नाही आहे, ते कांदाचं आणि ह्याच्यामध्ये त्यांचं असतं ते, इथं हे भाजीपाल्याला गोडाऊनची काय गरज नाही.
म्हणजे त्यांना गोडाऊन आहे. तुम्ही हे दोन तीन तासाचा हे सगळा व्यापार आहे.
हा, सकाळी जे तीन चार तास हे सकाळचं व्यापार असतं, पहाटे चार वाजेपासून चालू जात असतं आणि सात आठ वाजेपर्यंत सगळं होलसेल माल सेल असतं. नंतर जे ना किरकोळ व्यापारी विकत असतं.
कोणकोणते पॅनल तुम आहे तुम्हाला माहिती आहे का?
पॅनलचं आता सध्या तर दिलीप मानेचं आणि ते कल्याण सिटीचं एक पॅनल चाललं आहे, त्यांचा एक पॅनल आहे. अजून बाकीचं काही चित्र स्पष्ट झालेलं नाही. अपक्ष चाळीस उमेदवार उभारलेले आहेत आणि इथं जे व्यापारी मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये जे आहे ना दोन एक बॅटरीचं जे त्यांचं चिन्ह आहे ते आहेत आणि बाकी बाकी अपक्ष आहेत. एक महत्त्वाची गोष्ट, हे रस्त्याचं जे काम चालू आहे ते लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे, हे महत्त्वाची मागणी आहे. कारण आता जे बघा सेकंड रोड चालू आहे, आता पावसाळा सुरू होणार आहे, नंतरचं जे दो, दोन लाईन आहे अजून ते काय टाईल्स घालणार आहे, काय काय करायचं आहे ते लवकरात लवकर करून द्यावी आणि सगळ्या व्यापाऱ्यांची जे ना जे समस्या आहे ते लवकरात लवकर सोडण्यात यावी आमची विनंती आहे. कारण काय, इथं जे ना करोडो रुपयाचं जे ना आमचं शेअरच्या माध्यमातून मार्केट कमिटीला जात आहे आणि त्या मानाने जे ना आमची काही जे ना सुविधा नाही आहे, इथं कोणी लक्ष द्यायला तयार नाही. किती वेळा सांगितलं, तक्रार केलं, काय केलं तरी दुर्लक्ष केलं जात आहे. एवढं शेअरचं भरून एवढं सहकार्य करून ज्यांना व्यापाऱ्यांना काही सुविधा नाही, तरी कृपया करून जे आहे ना लवकरात लवकर सगळं सुविधा उप उपलब्ध करून देण्यात यावी.
इथंच सगळं छान आहे, काय इथं रस्त्याचं काम चालू आहे त्यामुळे गाड्या येत नाहीत. तिथं गेले की तुम्हाला उभारायला जागा नाही, बसायला जागा नाही, नुसता असं आवाज येत राहत आहे, मिरच्याचा वास येत आहे, कांद्याचा वास येत आहे. पण त्यांचं आता काकाचं खरं मागणी आहे की हा जर रस्ता झाला तर हे व्यापारी इथं शिफ्ट होतील आणि हा पूर्ण पॅच प्रवासासाठी पूर्ण ओपन होईल. पार्किंग सुविधा पाहिजे, पार्किंगची शिस्त इथे नाही आहे, गाड्या चालवायची शिस्त इथे नाही आहे. अजून काही लोकांचं मागणं आहे की रिक्षाला आत परमिशन देऊ नका, रिक्षा आली थांबली तर बाकी मागचे वाहन पुढचं वाहन येत नाही आहे. समोर तिखट मिरच्या, मागं बटाटा, गवारी, फ्लॉवर आहे, बाकी भाज्या. दादा कुठं घेऊन चालला सगळं हे?
हे पाकणे फाट्यावर.
तुम्ही विक्रेते आहेत, किती वर्षापासून या फील्डमध्ये आहे तुम्ही?
हा, विक्रेता आहे. पंधरा वर्ष झालं आहे.
पंधरा वर्षापासून दररोज पहाटे मार्केटला येता आणि भाज्या घेऊन जाता.
हो सर, पहाटे.
चांगलं तुमचं होतंय पोटापाण्यात सगळं?
हो, चांगलं होतं आपलं आता पोटा पाण्यापुरतं घर चालतंय, बाकी काय.
किती वर्षापासून तुम्ही मार्केटला येताय?
आता बारा पंधरा वर्ष होते आता.
आधी कसं होतं, आता काय आहे मार्केट बदल झाला का नाही?
हां, बदल तर आता झालायच की. हां.
तरी अजून तुमच्यासारख्या लोकांच्या मागण्या काय आहेत मार्केट समितीकडनं? आता निवडणूक लागली आहे, मागण्या काय आहेत?
मागण्या काय आता आमच्या तर काय आता भावाचं कमी जास्त होतं आहे मार्केटला. मागण्या आमचं काय फक्त योग्य शेतकऱ्याला पण योग्य भाव द्यायला पाहिजे. आम्ही बी शेतकरीच आहेत, असं नाही की व्यापारी आहेत, पण शेतकऱ्याला पण योग्य तेवढा भाव भेटला पाहिजे. दुसरं काय मागण्या असतं शेत
शेतकऱ्यापर्यंत पण पैसा जायला पाहिजे, व्यापाऱ्यापर्यंत पण जायला पाहिजे.
दोघांचं बी चाललं पाहिजे ना, एक पारडं खाली एक पारडं वर येते नको आहे.
भाव योग्य मिळाला तर शेतकरी चांगला जगेल आणि व्यापारी पण चांगला जगेल.
व्यापारी पण चांगलाच आहे. हां.
तुमचं नाव सांगा काका आणि कुठून आलात तुम्ही?
मी शंकर रामराव देशमुख, मुक्काम पोस्ट खामगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
बार्शीवरून इथं आला, काय घेऊन आला?
हो, कांदा कांदा आणलाय.
किती वर्षापासून या फील्डमध्ये तुम्ही?
या फील्ड म्हणजे मध्ये साधारणतः पंधरा वर्ष झाले या फील्डमध्ये.
मार्केट यार्डात तुम्ही मागील पंधरा वर्ष झालं येत आहे येत आहे दररोज येत आहे.
हो, एक सीजनच्या खरीपचा कांदा घेऊन येतो आणि रबीचा कांदा घेऊन येतो.
तुम्ही जेव्हा सुरुवातीला आलात मार्केट यार्डात तेव्हा मार्केट यार्ड कसं होतं, आता काय काय बदल झाले मार्केट?
बदल झाला आहे, रोड झालेत व्यवस्थित सगळे हे ते, पण पार्किंगची व्यवस्था नाही आणि <clears throat> टॉयलेटची व्यवस्था आहे. दहा रुपये दर आकारला जातो टॉयलेटला एका शेतकऱ्याला, पण तुम्ही नाईटसाठी ठेवा ना ओपन. एखादा शेत शेतकरी आज सोयीभर काम केलेलं असतो, कुठंतरी हॉटेलवर जेवतो, त्याला इमर्जन्सी. मी गेल्यानंतर मागच्या पाच सहा दिवसाखाली माझा मुलगा आलता, त्याच्याबरोबर मी टॉयलेटला गेलो, ते उठलं नाही. केदार मालकाच्या इथं मी बसलो होतो, उंबरी साहेबांच्या इथं मी गेलो सकाळी, मी तक्रार केदार मालकाला देतो म्हणले म्हणले त्यानं ओपन केलं. मग अशी शेतकऱ्याची अवस्था न व्हायला पाहिजे ना. मग आम्हाला त्या त्यांचं नाव सांगायची वेळ आली ना.
पाणी प्यावं म्हणालो इथं. कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, पिण्याचे पाणी आरो प्लांट कुठं आरो आहे, कुठं पाणी आहे, धूळ खात पडलंय सगळं. म्हणजे या समस्या आहेत, याच्याकडे कुणाचंच लक्ष नाही आहे. हे समस्या याचा उपाय मिळाला पाहिजे. पिण्याचे पाणी मला प्यायचं होतं, आरो प्लांट कुठं विचारलो, इथं आलो तर पाणी नाही आहे, काही नाही. हे व्हायला पाहिजे सोल्युशन. सहज बोलाल तो काकाला जरा चिडून बोलाल ते काय काका नाही, बरोबर आहे तुमचं, तुमचं मागणं परिस्थिती बरोबर आहे, तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा.
चिडून नाही हो. आमचं काय म्हणणं आहे, भाव असावा योग्य शेतकऱ्या मालाला. काय भाव का हो सांगा तुम्ही? हां, कमीत कमी दोन तर व्हायला पाहिजे, दोन हजार रुपये तरी व्हायला पाहिजे बरं. सात सहाशे सातशे रुपये म्हणलं कसं जमलं सांगा तुम्ही?
एवढं वर्ष मेहनत करून पैसाच येत नाही,
येत नाही. आज क- एका पिशवीला चाळीस रुपये भाडं आहे हिथं आणायला, चाळीस रुपये भाडं, पस्तीस रुपये पिशवी किती झालं, सत्तर रुपये हेच झालं. आणि एक बाई किती कांदा शेती सांगा बरं तुम्ही? हां, कसं परवडा शेतकऱ्याला सांगा तुम्ही? एवढी शेतकऱ्याची हाला कोणी विचार करते शेतकऱ्याचा? हो वा चाललंय आपलं, त्यांच्या स्वार्थासाठी चाललेलं आहे सगळं. शेतकऱ्या सध्या मातीच आहे की हो. हां, काय शेतकरी भाव माहिती आता किती राहिले?
भाव मिळे नाही,
आता आता पावसाळा लागला म्हणजे पुन्हा कसा भाव येतो तो दुसऱ्या इकडून तिकडून व्यापाऱ्याचा चान्स आहे. इकडून तिकडून महिना दोन महिना गेला विषय संपला घेऊ, पुन्हा काय आहे सांगा तुम्ही? शेत
अचानक भाव उतरतोय कांद्याचा.
उतर नाही चालणार नाही महिना दीड महिना असं ही लेवल आहे, हाय लेवल आहे. आणि माल ठेवून काय करायचं शेतकरी ठेवून काय करणार मला सांगा? शेतकरी अडचणीत कोण आहे का हो सांगा तुम्ही?
बरोबर आहे,
हां, कशी त्यांची इलेक्शन लागलं आणि काय लागलं सगळ्यासारखंच आहे. इलेक्शनचा नाही तर काय भाव शेतकऱ्याला घेणं देणं काय भाव पाहिजे शेतकऱ्याला भाव हा का सांगा तुम्ही?
भाव नाही.
मग हे काय आजकाल शेतकरी त्यांचं काय पैशावर काय बी चालतं, एवढं मोठं पैसे देते ती मतं काय बी करते, शेतकऱ्याला काय परे सांगतो तुम्हाला परिस्थिती. हां, आता बारकं की मी ही इलेक्शन लागले काय लागून काय करणार तुम्ही? हां, उठावच केला नाही त्यांनी तर काय करणार तुम्ही सांगा? हां, शेतकऱ्याला उठाव पाहिजे.
तुम्ही हे जे मागण्या तुमच्या भाव भावाविषयीच्या हे घेऊन कोणाकडे जाता, कोणाला सांगता सगळ्या समस्या आहे?
कुणाला सांगाय सांगा तुम्ही? हां, आम शेतकरी साम कोण ऐकत सामान्य शेतकरी शेतकरी कोण ऐकत सांगा तुम्ही? हां,
मग हे तर परिवर्तन व्हायला पाहिजे ना आता, म्हणजे जे सत्तेत आहेत, प्रशासनात आहेत.
शेतकरी शेतकरी अडचणीत आहे, शेतकऱ्याचा कोणी वाल्या नाही, शेतकऱ्याचा वाल्या कोणी आहे का? मग पिळवणूक करते ती इलेक्शन द्यायची का आहे ती करते ती. मध्ये काय म्हणले फिक्स भाव दोन हजारच्या आत म्हणले, काय भाव आहे का काय सांगा तुम्ही? हां, शेतकरी सगळे कोण पिळवणूक आहे हो. लाईट बिल आता बंद केले आणि लाईटच नाही, काय करा शेतकऱ्यांना? त्याच्या आईला होडा लावता त्यांच्या. हां, कुठं लाईट नाही. संध्याकाळी शेतकरी आय रातचं लाईट आली की रातचं धार लागते. कोणी करतं शेतकऱ्याचं आणि काय? हां, शेतकऱ्याचा कोणी
रात्रंदिवस मेहनत करून पण भाव मिळतच नाही आहे.
भावच नाही. लाईट सोडते ती का आता? आठ तासाचं भरपूर लाईट नाही, कुठं जावा तुम्ही. आणि फुकाट लाईट आहे म्हणजे काय फुकाट लाईट असं करणार सांगा तुम्ही? हां, मंत्री येते नामके येते, काय करा मा माड्याला परदेशी मंत्री आला तो काय त्यांनी काय काय केलं त्यांनी? ही मुद्दा मानला का? त्यांच्या त्यांचं पुढाऱ्याचं उद्घाटन होतं, त्यांचं त्यांचंच बरं करते. काय आहे सांगा? हाय बरं सांगतो तुम्हाला मी, का केलं नाही सांगा तुम्ही? आणि मग काय हो, काय उपयोग नाही हो. शेतकऱ्याचा कुणी सुद्धा वारी नाही बा.
यांचा त्रास, यांचा समस्या अगदी कळकळीने ते मांडत आहेत. भाव मिळाला पाहिजे, भाव मिळाला तर शेतकरी जगेल, व्यापारी जगेल.
त्या आंघोळ दहा रुपये घालून आंघोळ, चौदाशेनं कांदा जायचा, बाराशेनं कांदा जायचा, हजारानं जायचा आणि इथं आंघोळीला वीस रुपये कशाला घालवायचे? हं, म्हणजे मला काय म्हणायचं माहिती आहे का, सुविधा आता तशा बरेच बरोबर आपण बोंबलून काय उपयोगी होत नाही. आता जरी ह्यांची रसिकच चालू आहे, कोण आमचं झटको ऐकतंय काय, कोण ऐकतंय म्हणजे कोण ऐकणार मला सांगेल.
बरोबर आहे, पण मागणी तर मांडायला पाहिजे ना, आमच्या या मागण्या आहेत, त्या मागण्या आहेत.
हा, मागण्या मांडा की म्हणजे बाथरूम, संडास किंवा स्नानगृह हे प्रत्येक म्हणजे अडचण प्रत्येक ग्राहकाला म्हणजे त्यांच्या बिचाऱ्याला टोकन देऊन
अधिकार आहे.
पिण्याचं पाणी अजिबात नाही. पिण्याचं पाण्याचं जारचं नाहीच नाही म्हणून विकत सुद्धा बाटली लवकर मिळत नाही. नाही खरंच मिळत नाही बरं. कधी मिळते माहिती आहे का? अकरा बारा वाजले की पाच सहा बाटल्या घेऊन ती येतं माणूस कोणतरी, मग ती वीस रुपयाला बाटली घ्यायची आणि ती पे नाही आहे, काय करता
सेक्युरिटी.
शिकवलं काहीच नाही. सकाळी किती वेळा असेल, पंचवीस वेळा असेल एका मग एक कांदा घ्यायला काय म्हणजे अजिबात नाही.
हं.
आणि ही पिशवी आहे बरं का, ती भरायची, तिकडे नेऊन ठेवायची, कोणाला आलेली आहेच. बरं आता प्रत्येकाला जर समजा आपण कोण कोणाची लेडीज कशी आहे का आहे, त्याचं मागं बॅकग्राऊंड काय आहे, आम्ही एखादी शिवाय दिली आणि पुन्हा आधी सोलापूरची दादा हाणला आम्हाला म्हणजे काय पंचायतच आहे नाही.
बरोबर आहे.
सिक्युरिटी काय काय काहीच नाही, अजिबात नाही सिक्युरिटी. जरी म्हणला तरी नाही. मला एकच वॉचमन दाखवा फक्त एक दहा वाजता आत्ता रात्री कुठे तरी कळायची दोन तीन येते कुठे जाते ते काय पडत नाही. अजिबात सिक्युरिटीच्या बाबतीत झिरो आहे सगळं.
पार्किंग विषयी
अहो पार्क पार्किंग आता तो माझा विषय नाही, मी काय गाडीवर येणार माणूस नाही. ते टेम्पोवाले जे गाडीवर येतात त्यांचा हा पार्किंगचा विषय. बरं मी म्हणतो काय कांदा समजा एखाद्या माणसाने एखाद्या चार पाच पोती नेली किंवा काय केली तर C C T V camera आहे कुठे?
नाही.
कुठं आहे?
कॅमेरा तर दिसत नाही, पण कॅमेरा दिसाले.
ते बंद असेल.
बंद असेल. हे बघा, समोर कॅमेरा दिसतोय.
बंद असेल, बंद.
काकाचं म्हणणं आहे बंद.
तो कॅमेरा बंद असेल. मग जर चालू असेल तर आपण त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन माझं चित्र तुमचं चित्र दिसते का बघा. दिसेल का? आहे का गॅरंटी तुम्हाला? आहे का?
मला वाटत नाही गॅरंटी चालू आहे,
पण तुम्हाला आहे का बरं गॅरंटी? जाऊ दे बाकी.
कारण ते कॅमेरा समोर एवढे धूळ साचले ते बघून आता ते चालू असेल की नाही मला शंका आहे.
अहो पण भानगड कशी आहे म्हणता का, कॅमेराच कुठे दिसणार तुम्हाला? कसं काय एवढं बारीक नजरेने दिसणार कोणास ठाऊक? ए, आता तुटून पडलेला डबडा आहे आणि का आहे त्यात? काय काय अवघड आहे बाबा.
म्हणजे हे बेसिक सगळ्या गोष्टी, म्हणजे सामान्य जे गोष्टी आहेत, म्हणजे पार्किंग असेल, महत्वाचा विषय काकाने मांडला ते म्हणजे वॉशरूमचा. टोकन द्या तुम्ही, दहा रुपयाचं टोकन द्या, आंघोळीची सुविधा करा, संडास बाथरूमची सुविधा करा. इतक्या लांबून येतात ते, रात्रभर जागतात, थांबतात.
अगदी अंतर्गत महत्वाचं सांगतो, मला जरा पेन व्हायला लागलं, मला संडास यायला वाटायला लागली आणि मी गेलो. मी तिथला कर्मचारी काय घेतो ना, आत आत गेलो, माझी झालीच नाही, गेली दहा रुपये. पुन्हा पंधरा मिनिटं जायचं, पुन्हा दहा रुपये. अहो सगळे प्रकृती का सारख्या द्या. हां, मला काय म्हणायचं बरं, त्याचे पुढं प्रवास, जागरण, अधिक खाणं पिणं इथं हॉटेलचं दोनदा तीनदा एखादं जाऊ शकतो. काही म्हातारे माणसं असेल, काय अं, पोटाचा ज्याला विकार आहे असं, त्यावेळेला मग पाच पन्नास रुपये एका जेवणात पैसे ते जायचं, ते वरनं घ्यायचं आणि खाणं जायचं. असं काम आहे कशाचं काय काय.
धन्यवाद काका.
आमची मागणी फक्त एवढी आहे साहेब, आम्हाला इथं ट्रॅफिक जाम झालेला, ट्रॅफिकचं पूर्ण हे पाहिजे. हा बघा, आमच्या इथं किरकोळ दुकान लागलेले असते आणि पूर्ण इथं ट्रॅफिक लागलेलं आहे इथं आणि तिथं बघा पूर्ण ट्रॅफिक आहे. कस्टमर गिरेक कसं येईल आत आणि आत माल माल घेऊन कसं जाईल? आणि टू व्हीलरची पार्किंगची सुविधा नाही आहे, मोठ्या गाड्याची पार्किंगची सुविधा नाही आहे, साफसफाईचा प्रॉब्लेम आहे. हे बघा तिथं एवढं ग- हा, घाण पसरलेलं आहे, तिथं एवढं घाण पसरलेलं आहे, जाग्या जागी असं घाण पसरलेलं आहे. हेच आमचा प्रॉब्लेम आहे, बाकी काय नाही आहे. पूर्ण कचरा, पूर्ण घाण रोडवर, धूळ माती येऊन नाकात तोंडात जाऊन प्रॉब्लेम येऊ लागलेत. हे एक महिना दोन महिन्यात आणि प्रत्येक वेळीचा प्रॉब्लेम आहे. हे मला एवढा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्यावे.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.